नमस्कार, मी शीला पाटील, Shidoriमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहे पाकातील गोड लिंबू लोणचं. करायला हे खूप सोपं आहे आणि चवीला खूप छान लागते. लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत हे लोणचं खूप आवडतं. चला तर कसं करायचं ते पाहू. पाकातील गोड लिंबू लोणचं करण्यासाठी मी इथं चाळीस लिंबू घेतलेले आहेत आणि हे वजनाने दीड किलो आहेत. लिंबू घेताना पातळ सालीचे आणि पिवळ्या रंगाचे घ्यायचे आणि ते पण घट्ट असलं पाहिजेत. आपण जर हिरव्या रंगाचे लिंबू घेतलो तर आपलं लोणचं कडवट लागायची शक्यता असते. हे लिंबू स्वच्छ धुवून थोडा वेळ पाण्यात ठेवलं, नंतर निथळून पूर्ण कोरडं करून घ्यायचं आणि मगच आपण लिंबू कापायला घ्यायचंय. लिंबू कापताना त्याचे आपल्याला आवडतील त्या आकारामध्ये फोडी करून घ्यायचं. मी इथं प्रत्येक लिंबूचं आठ फोडी करून घेते आणि बिया मात्र पूर्ण काढून टाकायचं. बिया अजिबात ठेवायचं नाही, नाहीतर आपलं लोणचं कडवट होऊ शकतं. या पद्धतीनं पूर्ण बिया बाजूला काढून घ्यायचं आणि अशा प्रकारच्या फोडी करून घ्यायच्या. सर्व लिंबू या पद्धतीनं कापून घेतलेले आहेत. आता त्या फोडीमध्ये आपण तिखट पूड आणि मीठ लावून ठेवायचंय. त्यासाठी मी टेबलस्पूननी मोजल्यास पाच टेबलस्पून मीठ घेतलेलं आहे आणि आपण पोहे खायच्या चमच्यानी मोजल्यास आठ चमचे मीठ आहे, ते यामध्ये घालायचं. आणि दीड टेबलस्पून लाल तिखट घेतलेलं आहे. मी इथं काश्मीरी लाल तिखट घेतलेलं आहे. लहान मुलांसाठी आपण हे लोणचं करतोय त्यामुळे जास्त तिखट घालायचं नाही. आणि पोहे खायच्या चमच्यानी हे तीन चमचे आहे, सपाट घ्यायचं, जास्त कड हे नाही. आणि पूर्ण हे एकत्र करायचं, छानसं चोळून घ्यायचं. जर मोठ्या लोकांसाठी करणार असाल तर तिखटाचं प्रमाण तुम्ही यामध्ये वाढवू शकता, पण मुलांसाठी असेल तर थोडंसं गोडसर हे लोणचं छान वाटतं. हे असं तयार झालेलं मिश्रण बरणीमध्ये तीन दिवसासाठी घालून ठेवायचं, म्हणजे लिंबू त्या मिठामध्ये आणि तिखटामध्ये छान मुरले जातात. सर्व फोडी मी या तीन बरणीमध्ये भरून ठेवलेलं आहे. आता झाकण लावून हे तीन दिवस असंच ठेवायचं. फक्त रोज त्याला फक्त एकदा खालीवर असं हलवायचं, म्हणजे तीन दिवसात हे छान मुरलं जातं. तीन दिवस झालेत, लिंबाच्या फोडी छान मुरलेल्या आहेत. आता आपण लोणचं घालायचं आहे. लोणच्यासाठी मी इथं दीड किलो लिंबासाठी दोन किलो साखर घेतलेलं आहे. जर तुम्ही लहान मुलांसाठी करणार असाल तर अडीच किलोपर्यंत साखर घेऊ शकता.
आपण हे उपवासासाठी जर लोणचं करणार असेल तर बाकीचं साहित्य काही वापरायचं नाही, फक्त आपण तिखट मीठ लावलेलं लोणच्याच्या लिंबाच्या फोडी आणि साखर इतकं सामान वापरून आपण लोणचं करू शकतो. पण जर तुम्ही उपवासाला न वापरता नेहमीसाठी वापरणार असाल तर त्यामध्ये अर्धा चमचा हिंग पूड, एक चमचा मेथी दाणे भाजून घेऊन त्याची पूड करायची आणि लवंग आणि मिरं अख्खं तसंच घ्यायचं, म्हणजे हे लोणच्यामध्ये आपण वापरू शकतो. चला तर लोणचं कसं करायचं ते पाहूया. लोणचं करण्यासाठी शक्यतो स्टीलचंच भांडं वापरा आणि जे पातेलं वापरणार आहे ते आकाराने मोठं असू दे, म्हणजेच लोणच्याच्या फोडी पाकात घातल्यानंतर त्याला वाफ येऊन त्याला फेस येतो आणि उतू जायची शक्यता असते, त्यामुळं मोठ्या आकाराचं पातेलं वापरावं. पातेल्यामध्ये साखर घालायचं आणि साखर बुडेल इतपत पाणी घालायचं आहे. मी इथं तीन पेला पाणी घातलेलं आहे, म्हणजे अंदाजे नऊशे ग्रॅम. सलग घालून साखर तळाशी लागू न देता साखर पूर्ण विरघळून घ्यायचंय. साखर पूर्ण विरघळलं गेलंय. आता त्याला छान गोळीबंद पाक येऊ द्यायचाय. त्यासाठी गॅस मध्यमच ठेवायचा आणि सलग हलवून सतत चेक करत राहायचं, म्हणजे पाक आपला चुकणार नाही. आपल्याला अगदी गोळी पाक पाहिजे, त्यामुळे हे पाक चेक करत राहायचंय. हे बघा, आता अजून गोळी पाक नाही, आता फक्त एक तारी पाक तयार झालेला आहे. पाक पूर्वीपेक्षा घट्ट झालाय. पाक करताना गॅस मात्र एकदम बारीकच राहू दे, म्हणजे पाक आपला अजिबात चुकणार नाही. हे आपण आता चेक करून बघूया पाण्यामध्ये घालून. हा, थोडं थोडंसं गोळा होऊ लागलाय, पण अजून गोळी पाक झालेला नाहीये. हे बघा, साखरेला असा छान फेस आलाय. आता आपण हे चेक करून बघूया. थोडंसं पाण्यामध्ये घालून बघायचं. अजून थोडंसं कच्चं आहे, अजून हे पटकन गोळा होत नाहीये. परत चेक करून बघूया. गॅस ह्या स्टेजला एकदम बारीकच राहू दे. हे बघा, पटकन गोळा होऊ लागलाय, टणकन आवाजही येऊ लागलाय. हे बघा, म्हणजे आपलं तयार झालेलं आहे. या स्टेजला गॅस बंद करायचा. हे मिश्रण सलग हलवायचं, म्हणजे त्यातली वाफ निघून जाते.
पूर्ण गोळी पाक झाल्याशिवाय बाकीचं काही करायचं नाही. आता गॅस बंद आहे. बंद झाल्यानंतर त्या साखरेमध्ये आपण हे लिंबाच्या फोडी घालायच्या. अगदी हळूवार घालायचं. लिंबाच्या फोडी घालून झाल्यानंतर हे मिश्रण पूर्ण हलवून घ्यायचं. हे बघा, कडेला साखर जी चिकटलंय हे सगळं काढून सगळं एकत्र करायचं आणि मगच गॅस सुरू करायचा आहे. आधी हे लिंबाचा रस घातल्यामुळे हे मिश्रण परत पातळ होईल. साखरमध्ये लिंबू घातल्यानंतर हे बघा आता पूर्ण मिश्रण पातळ झालंय. कडेचं साखर सुद्धा त्यामध्ये मिसळलं गेलंय. ह्या स्टेजला गॅस सुरू करायचा आणि मंद आचेवरती परत हे शिजवून घ्यायचं. आपण ह्याला परत एक तारी पाक येऊ द्यायचा आहे. हे बघा मिश्रणाला छानशी उकळी आली. सलग हलवत राहायचं. याला असा फेस होतो, त्यामुळे आपण हे भांड मोठं वापरायचंय. ह्या स्टेजला गॅस एकदम बारीकच असू दे. सलग हलवून त्यातली वाफ घालू द्यायची आणि आपण एक तारी पाक होण्या इतपतच हे गरम करायचं. त्यापेक्षा जास्त केलं तर आपलं लिंबाच्या साली कडक होतात. त्यामुळं थोडंसं हे घट्टसरपणा आला की परत आपण चेक करून बघायचंय. एक तारी पाक झाले का चेक करूया. थोडंसं थंड होऊ द्यायचं. बोटाच्या पेरात घेऊन हे बघायचं, अजून हे झालेलं नाहीये, अगदी थोडंसं वेळ लागेल. परत चेक करून बघूया. थोडंसं पाक थंड होऊ द्यायचं. बोटाच्या पेरात घेऊन हे बघा एक तारी होऊ लागले. ह्या स्टेजला गॅस बंद करायचा. यापेक्षा जास्त नाही शिजवायचं, नाहीतर फोडी वातड होतात. पूर्ण हलवून हवा जाऊ द्यायची त्यातली. आणि त्यामध्ये आपण जर उपवासाला वापरत असू तर हे अगदी असंच थंड होऊ द्यायचं, आणि जर उपवासासाठी नसेल तर त्यामध्ये थोडंसं हिंगपूड अगदी अर्धा चमचा घातलाय आणि एक चमचा मेथीदाणे भाजून त्याची पूड करून घेतले आणि अगदी चार मिरं आणि चार लवंगा घातलेल्या आहेत.
सगळं मिश्रण एकत्र करायचं आणि हे मिश्रण पूर्ण थंड होऊ द्यायचं. यासाठी याच्यावरती एक कापड टाकून हे असंच अगदी थंड होऊ द्यायचं. हे बघा, थंड झाल्यानंतर हे लोणचं या पद्धतीचं तयार झालंय. जास्त घट्ट नाही, जास्त पातळ नाही. लहान मुलांना हे लोणचं चपाती भातासोबत खूप आवडतं. तुम्ही या पद्धतीनं हे लोणचं करून पहा आणि त्याच्या प्रतिक्रिया द्यायला विसरू नका. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करा आणि अजून तुम्ही Shidori या चॅनलला सबस्क्राईब केला नसाल तर प्लीज सबस्क्राईब करा. वेळात वेळ काढून माझी रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद. परत भेटू अशा साध्या आणि सोप्या रेसिपीसोबत.